आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. तर एक दिवसांवर छत्रपती शिवाजी महाराज जयंती येऊन ठेपली आहे. त्यातच राजकीय पक्षांकडून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाण्याची शक्यता असल्याने पोलिसांकडून शहरभर करडी नजर ठेवली जात आहे. सध्या पोलीस ठाणे निहाय शिवजयंती उत्सव समितीच्या बैठका घेतल्या जात असून नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचीही तंबी पोलिसांनी दिली आहे. सोमवारी एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. राज्यात राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ झालेली आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या गटांकडून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सज्ज झालेले आहे. यातून शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर कडेकोट नियोजन केले जात आहे. सिन्नर पोलीस स्टेशन व एम I D C police स्टेशनच्या गोपनीय विभाग उत्सव समित्यांशी चर्चा करून त्यांना नियमांचे पालन करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. कोणत्याही मंडळाने डीजेचा वापर करू नये. साऊंड सिस्टीमचा आवाज देखील मर्यादित ठेवावा. गुलालाऐवजी फुलांची उधळण करण्याची सूचना केली आहे. सर्वाधिक गर्दी छत्रपती शिवाजी चौक, आडवा फाटा, सिन्नर पोलिसांच्या हद्दीत मिरवणूक होणार असल्याने त्यानुसार बंदोबस्ताची आखणी पोलिसांकडून सुरू आहे. शिवजयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात सिन्नर व एम I D C police स्टेशनच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. गंगावेस, लाल चौक, शिंपी गल्ली, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस मार्गे पोलीस स्टेशन या मार्गावर रूट मार्च काढून जयंती उत्सव साजरा करताना मंडळांना महत्त्वाच्या सूचना देत नियमांचे उल्लंघन होणार नाही याकडे पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे, असे या रूट मार्चच्या माध्यमातून दर्शवण्यात येत होते. या रूट मार्चमध्ये नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे उप अधीक्षक निलेश पालवे, सिन्नर व एम I D C police स्टेशनचे नऊ पोलीस अधिकारी, तीस पोलीस अंमलदार, पंचवीस होमगार्ड या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. SCNnews साठी सचिन सोनवणे.
शासकीय तारखेप्रमाणे येणारी जी शिवजयंती आहे ती आणि त्याच्यानंतर शब्बे बारातचा सण देखील आहे इस्लाम धर्मियांचा. या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी सिन्नर पोलीस स्टेशन आणि M I D C police station यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही पोलीस दलाचा या ठिकाणी दंगलकोप योजना राबवलेली आहे. त्याचप्रमाणे रूट मार्च आयोजित केलेला आहे. या एक्सरसाइजचं कारण हेच असतं की या ठिकाणी आम्हाला पोलिसांची जी शिस्तप्रियता आहे, जी तयारी आहे त्याचं प्रदर्शन करायचं असतं आणि सर्व लोकांना हे आवाहन करायचं असतं की पोलीस आपल्या संरक्षणासाठी, सुव्यवस्थेसाठी या ठिकाणी तैनात आहेत आणि त्याच व्यतिरिक्त कोणत्याही नागरिकाने किंवा समाजकंटकाने कायदा आपल्या हातात घेऊ नये, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करू नये, शांतता भंग करू नये, या अनुषंगाने आम्ही सर्वांना आवाहन करत असतो. आणि ह्या सणाच्या निमित्ताने आणि आमच्या रूट मार्चच्या निमित्ताने माझं सर्व सिन्नरकरांना आणि परिसरातील नागरिकांना सर्वांना हे आव्हान आहे की आपण येणाऱ्या सणाचा आनंद जरूर घ्या, अतिशय उत्साहाने हा सण साजरा करा, परंतु हा साजरा करत असताना आपल्यामुळे कोणाच्याही धार्मिक भावना दुखवणार नाहीत, जातीय तेढ निर्माण होणार नाही याची देखील आपण दक्षता घ्यायची आहे. आणि आपल्याला जर काही अडचणी असतील तर पोलीस दल सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. धन्यवाद.